प्रभाग तीन मधील देवपूर विटाभट्टी परिसरात रस्ते, गटार, लाईट, पाईपलाईनचा मनोज मोरेंच्या हस्ते शुभारंभ, गणेश चौधरींच्या पाठपुराव्याला यश. याबाबत वृत्त असे की प्रभाग क्रमांक तीनचा विकास होणार असून ज्यात प्रामुख्याने देवपूर विटाभट्टी परिसरात गेल्या बऱ्याच वर्षापासून रस्ते, गटार, लाईट व नळांना पाणी सुरळीत न येणे अशा अनेक समस्या नागरिकांना भेडसावत होत्या. अनेक समस्यांना नागरिक सामोरे जात होते. त्या संदर्भात सदर परिसरातील नागरिकांनी समस्यांसंदर्भात गणेश चौधरी यांच्याकडे चर्चा केली. गणेश चौधरींनी याबाबत देवपूर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते गणेश चौधरी यांनी स्वतः त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष नागरिकांची भेट घेऊन चर्चा केली व त्या संदर्भात गणेश चौधरी यांनी शिवसेना जिल्हा प्रमुख मनोजभाऊ मोरे व शिवसेना महानगर प्रमुख संजय वाल्हे यांच्याकडे पाठपुरावा केला. तर सदर भागात प्रभाग क्रमांक तीन परिसरात नवीन रस्ते, लाईट व पाईपलाईनसाठी मनोजभाऊ मोरे यांनी एक कोटी रुपये मंजूर करून दिले. त्यापैकी महत्त्वाच्या समस्या म्हणजे पाण्या पिण्याच्या पाण्याची जाणता राजा चौक ते गणेश मित्र मंडळ ते साईबाबा मंदिर पर्यंत नवीन पाईपलाईन टाकून दिली. त्यात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा कायमस्वरूपी निका निघाला असून त्याचबरोबर परिसरात मनोजभाऊंच्या हस्ते नवीन रस्ते कॉन्क्रीटीकरणास भूमिपूजन करून कामास सुरुवात करण्यात आली. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपयाचा लाभ महिलांना मिळाल्याने या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचे प्रतिनिधी म्हणून मनोजभाऊ मोरे व संजूभाऊ वाल्हे गणेश चौधरी यांना राखी बांधून महिलांनी आनंद व्यक्त केला. सदर काम मनोजभाऊ मोरे यांनी मंजूर करून दिल्याबद्दल विटाभट्टी परिसरातील नागरिकांनी मनोजभाऊ मोरे व शिवसेना शिंदे गटाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केले. त्याचबरोबर भविष्यात मनोजभाऊ मोरे हे आमदार होतील अशा भावना या ठिकाणी नागरिकांनी व्यक्त केल्या व मनोजभाऊ तुम्ही आमदारकीला उभे राहा, आम्ही तुमच्या सोबत आहोत अशा देखील भावना नागरिकांनी व्यक्त केल्या. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या
हात वर करा.
वीटभट्टी परिसरामध्ये शिवसेनेच्या वतीने महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, अल्पसंख्याक मंत्री आदरणीय अब्दुल सत्तार साहेब यांनी दिलेल्या निधीतून जवळपास वीटभट्टी परिसरामध्ये रस्ते आणि लाईटांच्या एक कोटी रुपयाच्या कामाचा आज शुभारंभ झालेला आहे. अनेक वर्ष या भागाने अनेक लोकांना प्रतिनिधित्व दिलं, परंतु या भागाचा मतपेटीच्या व्यतिरिक्त इतर पुढाऱ्यांनी राजकीय विचार केला नाही आणि सोयी सुविधा पुरवण्यामध्ये कायम या भागाकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. त्यामुळे या परिसरातील माता भगिनी आजपर्यंत विकासापासून वंचित राहिल्या होत्या. परंतु शिवसेना ही सर्वसामान्यांची शिवसेना आहे, त्याच्यामुळे या गोरगरीब लोकांच्या कामगारांच्या वस्तीमध्ये येऊन आज हा दुर्गादेवी माता ते साईबाबा मंदिरापर्यंतच्या रस्त्याचं उद्घाटन, रस्त्याचं भूमिपूजन या सर्व माता भगिनींच्या माध्यमातून होत आहे. येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्र शासनाच्या वतीने आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीने सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबासाठी अनेक योजना राबवल्या गेलेल्या आहेत. त्याच्यातील एक प्रमुख योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या माध्यमातून देखील या परिसरातील शेकडो महिलांना, हजारो महिलांना तो लाभ मिळवून देण्यासाठी आमच्या येथील कार्यकर्ते गणेश भाऊ चौधरी आणि इतर सर्व शिवसैनिक इथे प्रयत्नशील आहेत. त्यांचे फॉर्म भरून घेत आहेत. काही अडचणी येत असतील तर त्या देखील त्यांचा सोडवण्याचा प्रयत्न आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या सतरा तारखेला आणि त्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये आमच्या या शेकडो भगिनींना मुख्यमंत्र्यांचा सन्मान निधी जो आपण म्हणतो रक्षाबंधनचं जे भेट आहे ती भेट या सतरा तारखेला तुमच्या अकाउंटवर पडणार आहे. त्याचा जे सत्कार म्हणून मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींनी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मुख्यमंत्र्यांपर्यंत जरी आज जाता येत नसेल तरी मुख्यमंत्र्यांचे प्रतिनिधी म्हणून आज आम्हाला राखी बांधून त्या मुख्यमंत्र्यांच्या बहिणी असल्याचं आज सिद्ध झालं आणि आज आम्ही देखील मुख्यमंत्र्यांच्या बहिणी आमच्याच बहिणी आहेत असं म्हणून या भागासाठी जे काही विकास कामं असतील, जे काही आरोग्याच्या सुविधा असतील किंवा जे काही सर्वसामान्य नागरिकांना भेडसावणाऱ्या अडचणी असतील त्याच्यासाठी गणेश भाऊच्या माध्यमातून आमच्या सर्व शिवसैनिकांच्या माध्यमातून आम्ही इथे कटिबद्ध राहू आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला अडी अडचणी येतील त्यावेळेस आम्ही शिवसैनिक येथे उपस्थित राहून शिंदे साहेबांच्या माध्यमातून या भागाचा कायापालट करू. फक्त तुम्हाला एवढीच विनंती करेल, अनेक वर्ष आपल्या भागाकडे दुर्लक्ष केलं तरी पुन्हा पुन्हा निवडणुकांच्या काळामध्ये कोणाच्याही पाठीमागे धावू नका, कोणी काही लालच दिली त्याच्या मागे लागू नका. सुखादुखात जो आपल्या पाठीशी येऊन उभा राहतो त्याच्या पाठीशी आपले आशीर्वाद कायम ठेवा, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवी सांगा.
वीस वर्षापासून
थांबा थांबा ना थांबा ना कॅमेरा.
बोला आजी.
वीस वर्षापासून आम्ही पाणीसाठी एवढा रात पाट करायचे आणि बसून राहू, तरी बी आम्हाला कोणी पाणी पाजायला इथं कोणी मारलं नाही. हो, कोण नाही आमच्या याला. ते बिचारा तो गणेश भाऊ होता मनीषन रातनं पाठ नावना करता एवढा धावपळ करत तेव्हा लाईट न रोड न आणि ते पाणी न पाईप टाका त्या भाऊ. त्यांनासाठी आमच्या आधी रात्री बी जर बरा तरी आधी रात्री आम्ही हजर आहे.
क्या बात.
हा, सांगू नाही.
तुम्ही बोला, बोला तुम्ही बोला.
साठी गणेश भाऊनी मनोज भाऊनी त्यासनी कोशिश करी आणि त्यासने आम्ही सगळ्या बायातले आम्ही काय कर मंजूर करी आणा. अण्णा म्हातारा माणसेच बी मंजूर करी आणा, त्याने त्यांनाकडूनच आणले इथला भेटी राहणार नाही तर कोणीच येत नाही आमनाकडे, कोणीच काही ऐक करत नाही. हा,
पगार आम्ही वीस वर्षापासून खाई राहिलो.
बोला.
पासून आम्हाला पाण्याचा लय त्रास होता, रात्रभर बसून राहायचो आम्ही. आमच्याकडे कोणीच लक्ष दिलं नाही. भरपूर नगरसेवक आले, आम्ही त्यांच्याकडे गेलो पण आमचं कोणीच ऐकलं नाही. पण गणेश भाऊनी बिचाऱ्यांनी पाईपलाईन नळाचं आणि लाईटचं पण आमच्याकडे तार लई खाली होती, लई धोका होता, पण गणेश भाऊ बिचाऱ्यांनी केलं, रस्ता बी केला, रोड.
की परिसरात कोणतेच विकास कामे झालेले नव्हते, परंतु इथल्या लोकांनी त्यांच्या अडीअडचणी आमच्यापर्यंत पोहोचवल्या. आम्ही सर्व अडीअडचणी मनोज भाऊ संजय भाऊ यांच्यापर्यंत पोहोचवल्या व मनोज भाऊच्या माध्यमातून आज विटाभट्टी परिसरासाठी एक कोटी रुपये विकास कामं रस्ते गट आणि लाईटांसाठी मंजूर करून देण्यात आलेले आहेत. त्याचे प्राथमिक स्वरूपात पहिला रस्त्याचं उद्घाटन या दुर्गादेवी मंदिर ते साईबाबा मंदिरपर्यंत आज मनोज भाऊच्या माध्यमातून होत आहे. आणि पा-, पाण्याची पाईपलाईनचेही काम या इथं पूर्ण झालेले आहे. पिण्याच्या पाण्याचा बऱ्यापैकी प्रश्न इथं सुटलेला आहे. तरी भविष्यात आम्ही भाऊंकडनं अशीच अपेक्षा करतो की तुम्ही वेळोवेळी आमच्या विटाभट्टी परिसरातील लोकांकडे लक्ष देऊन इथे विकास कामांना आम्हाला जे करता येईल ती मदत करावी. भविष्यात आम्ही सर्व एक ताकदीने आमदारकीसाठी मनोज भाऊ यांच्या पाठीशी आहे, हीच विनंती.
धन्यवाद.